Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? सो तुम्ही बघू शकताय मी केस सुकवत आहे, कारण मी आज हेअर वॉश केलेला आहे. आज आहे ना मला ऑफिसला सुट्टी, त्यामुळे आज मी तुमच्यासोबत माझं जे काही डेचं रुटीन आहे ते मी शेअर करणार आहे. सो मला आज थोडी एक्स्ट्राची कामे होती, ती पण करून घ्यायची होती. मागच्या आठवड्यात तुम्ही बघितलं असेल, मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकला होता की माझ्या केसांची दयनीय अवस्था, खूप जास्त दयनीय अवस्था झाली होती, खूप हेअर फ्रीजी वगैरे झाले होते. त्यामुळे आज ना मी घरच्या घरी हेअर स्पा वगैरे केला होता आणि हेअर स्पा करून मग हेअर वॉश केला. आणि आता ना मी हेअर केअर रुटीन सुरू करणार आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं माझे केस ना हेअर स्पा केल्यामुळं स्मूथ झाले होते. सो मला आता थोडंफार बरं वाटतंय, कारण खरंच हेअर्स फ्रीजी पण खूप झाले होते आणि ड्राय पण खूप जास्त आणि त्यामध्ये कोंडा पण खूप जास्त झाला होता. मी आता ना घरी एक ऑइल बनवणार आहे, ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच. बघा आता मी मस्तपैकी इडली सांबारचा नाश्ता केला आहे आणि नाश्ता झाल्यानंतर ना मी लागले माझ्या कामाला. आणि मी आज थोडी लेट उठले होते, तर लेट उठल्या सर सर म्हटलं चला असं लेट तर उठलोच आहोत, मग कामं तरी पटपट आवरून घेऊयात ना, कंटाळा नको करायला. आणि माझ्या बाबतीत काय होतं माहिती आहे का, मी ज्या सुट्टीच्या दिवशी मी एकदम आरामशीर उठते आणि आरामशीर उठल्यानंतर ना दुपारी काम करायचा खूप जास्त कंटाळा येतो. मग 4च्या नंतर आहे ना आपण काम आवरून आवरून किती आवरणार असं होतं. त्यामुळे आज मी मनाशी ठरवलं होतं की कसल्याही परिस्थितीत आता उशिरा उठलोच आहोत ना, तर मग कामं देखील अशी पटपट पटपट आवरून घ्यायची, एक एनर्जेटिक बॉडी निर्माण करायची, एक पॉझिटिव्हनेस मनात आणायचं आणि काम करून घ्यायची. त्यामुळे मग मी नाश्ता वगैरे करून मग नंतर आले किचनमध्ये कामं आवरायला. आणि हे जे काय आहे ना, तो थोडं इडलीचं बॅटर राहिलं होतं, मग मी संध्याकाळी पण इडली करू शकते, त्यामुळे मग ते पीठ ना मी व्यवस्थित ठेवून देते. आणि नंतर सगळं घासून वगैरे मला हे सगळं व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. आणि हे तेलाची बॉटल पण, तेल पण आहे ना ह्यातलं 2-3 दिवस झालं तेल संपलं होतं, तर थोडंसं म्हणजे एकदम तेल संपल्यानंतर पण ते थोडं थोडं तेल निघतं ना, असं ते 2 दिवस मी तेल काढत होते त्यातलं. आणि ती बॉटल मला धुवायची होती, त्यामुळे मग मी बोलले की ती बॉटल धुण्यासाठीच मी बाजूला ठेवली होती. आणि नंतर आहे ना आले मी, मला ती मांडणी ती एकदम क्लीन करून घ्यायची होती. त्याच्यावर आहे ना 1-2 आठवड्यापूर्वी मी पेपर टाकले होते आणि जसे मी ज्या दिवशी मी पेपर टाकलेत ना त्या दिवसापासून मी त्या मांडणीकडे काही बघितलंच नाही, बघितले नाही म्हणजे क्लीन वगैरे केलीच नाही आहे. सो मला ते क्लीन वगैरे करायची आहे, कारण जवळजवळ 2 आठवडे झाले मी त्याच्यावरून हात फिरवला नाही किंवा पुसूनसुद्धा घेतली नाही आहे. सो म्हणलं चला आता फायनली ह्या मागच्या वीकमध्ये ना जी काही शेजारी छोटी मांडणी दिसते ना तुम्हाला, ती मांडणी मी क्लीन केली होती. पण ह्या आठवड्यात मी ठरवलं होतं की ह्या सुट्टीला ना मी हीच मांडणी क्लीन करून घेणार सगळ्यात आधी. आणि मेन गोष्ट काय माहिती आहे का, मला ना गुरुवारची पूजा मांडायची आहे ह्या आठवड्यापासून. ते पूजा मांडायची असल्यामुळे ना घर एकदम प्रसन्न आणि छान वाटायला हवं. आणि आता उद्या, आज मला सुट्टी आहे आणि उद्यापासून मी जॉबला जाणार, मग काय होणार, मला टाईम नाही भेटणार, मी दमून येणार संध्याकाळी. मग एवढी हे काम जे काही मांडणी क्लीन करायचं वगैरे त्याला ना आजचा काय सांगू, माझा अख्खा दिवस गेला. अख्खा दिवस म्हणजे माझे 4-5 तास त्यातच गेले. 5 तास बनले ना तरी माझे त्यातच गेले. सो म्हणजे काय होतं माहिती आहे का, मग एवढा टाईम नाही भेटत. मी एकतर ऑफिसवरून संध्याकाळी घरी येणार, सकाळी तर टाईमच भेटत नाही, कारण सकाळी ना माझी सकाळचीच कामं आवरत नाही, तर ही एक्स्ट्राची कामे कुठे करणार मग संध्याकाळी. नाही माझं एवढा टाईम नाही भेटत. एकतर जॉबवरून पण दमून यायचं, थकून यायचं आणि घरी एवढं सगळं. मग आज सुट्टीच आहे तर म्हणलं हे जे काही काम आहेत ना, ही जी मांडणी क्लीन करायची ना ती क्लीन करून घेऊया. आणि जी काही मग छोटी मोठी कामे राहणार ना ती छोटी मोठी कामे ना सकाळ संध्याकाळ अशी होऊन जातील. सकाळी नाही होणार पण संध्याकाळी जॉबवरून आलं की एक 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 काम केलं ना तरी होऊन जातील. अशा उद्देशाने मग आज मी फायनली ह्या मांडणीचं काम आहे ना ते आज क्लिनिंगचं जे काही काम आहे ते करूनच टाकलं फायनली. आणि खरंच हे काम केलं ना किचनमध्ये एवढं प्रसन्न वाटत होतं, एवढं प्रसन्न वाटत होतं. आणि ज्या दिवशी म्हणजे ज्या आता मी ठरवले की ह्या आठवड्यात मला काही झालं ना तरी गुरुवारची पूजा मांडायचीच आहे, त्यामुळे घरात क्लीन करणं तर बनतंच ना मग त्यामुळे. आणि असं क्लिनिंग म्हणजे काहीही असो, तुम्ही असं घरामध्ये घाण ठेवलं तर लक्ष्मी थोडीच ना टिकते. आणि नंतर आहे ना हे जे काही डबे आहेत ना ते मला असे थोडे थोडे चिकट झाले होते, त्यामुळे ते मला घासून घ्यायचे होते ते डबे एकदम. म्हणजे त्या आतमध्ये ना ग्रोसरी होती, त्यामुळे मला वरून वरूनच घासून घ्यायचे होते आणि वरूनच पुसून घ्यायचे होते. अशा पद्धतीने ना डबे वगैरे म्हणजे थोडे का होईना निर्मळ दिसतात. आणि आपण जे मंथली डीप क्लिनिंग करतो ना त्यामध्ये आपल्याला थोडाफार त्रास कमी होतो. एकदम असं एकदम घाण झालं ना की आपल्याला डीप क्लिनिंग करायला स्वतःला त्रास पण होतो आणि टाईम पण खूप जास्त व्हायला जातो. त्यामुळे आठवड्यातून एकदा का होईना असा हात मारला ना जे मग महिन्याची डीप क्लिनिंग करायला जास्त टाईमही लागत नाही, आपला टाईमही वाचतो आणि एकदम म्हणजे असं काय म्हणतात ना, आपलं जे काही एकदम क्लिनिंग जे करायची असते ना, आपल्याला एक सवय लागून जाते. अशा पद्धतीने मी डबे वगैरे सगळे क्लीन करून घेतले. अशा पद्धतीने किचनमधल्या मांडणीचं ऑर्गनायझेशन मी अशा पद्धतीने केलेलं आहे. आजकाल करतात ना एकदम असे नकली फ्लॉवर्सचे झाडं, रोपटं वगैरे असे आणून मांडतात ना, तसं मी तर काही सध्या करत नाही आहे किंवा फ्युचरमध्ये करेल मला माहीत नाही करेल का नाही, पण सध्या तरी मला असं वाटतं की घर आहे ना हे घरासारखं असलं पाहिजे, उगाच ते हॉटेलसारखं वगैरे नसावं. पण छान वाटतं, एक मन असं वाटतं की छान वाटतं ना घरामध्ये पण असं काहीतरी असेल ना तर मन पण प्रसन्न वाटतं आणि एक मनामध्ये जी काही थिंकनेस असते ना त्या पण खूप छान पद्धतीने राहतात. सो फ्युचरमध्ये जर मला करायचं असेल ना तरी त्याला अजून टाईम आहे. आणि जर मला असं वाटेल ना की नाही आता आपण केलंच पाहिजे, आपल्याकडे असलंच पाहिजे, त्यामुळे कसं ना एक एक जे आपली स्पेस आहे ना ती खूप छान दिसेल, तर मग मी आताच नाही करणार, पण फ्युचरमध्ये बघूया. एक म्हणजे त्याला अजून टाईम असेल किंवा टाईम लागू शकतो. जर मी जर तसं काही केलंच ना ऑर्गनायझेशन वेगवेगळ्या पद्धतीने एखादा भाग असा सजवायचा जर प्रयत्न केला ना तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पण मला असा म्हणजे सध्या तरी ना असा काहीतरी खर्च वगैरे नाही करायचा आहे, जो की विनाकारणचा जो खर्च आहे ना तो सध्या तरी नाही करायचा आहे. मग आहे ना बघा, बघू शकता नंतर जी काही मांडणी आहे ती माझी मस्त छान दिसते ना आता क्लीन केल्यावर. मला ना ते मांडणी क्लीन करायला जवळजवळ 2 तास लागले होते. हा 2 तास लागले होते कारण आहे ना जी काय ती डबे होते ना ते डबे म्हणजे काय होतं माहिती आहे का, सपोज एक मोठा डब्बा आहे आणि त्या डब्यात छोटेसं ग्रोसरी राहिले किंवा छोटी वस्तू छोटंसंच किंवा थोडंसं असं काहीतरी राहिले तर ते आपण छोट्या डब्यात काढून घेणं, मग मोठ्या डब्यात काहीतरी किराणा भरून ठेवणं किंवा आज ज्या काही अशा चालू असतात ना बायांच्या ज्या काही तडजोडी चालू असतात ना तसं अगदी माझं काहीतरी चालू होतं. आणि आता ह्या बघू शकता तुम्हाला ग्लास बॉटल ह्या की मी ना मीशोवरून ऑनलाईन घेतल्या होत्या, ह्यांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन. त्या बॉटलमध्ये मी आणल्यापासून फर्स्ट टाईम धुते आणि खूप छान बॉटल आहेत. माझ्याकडून खरंच 2-3 वेळेस त्या आपटल्यात किंवा त्या ठेच लागले तरीसुद्धा त्यातला क्रॅच नाही गेलेला किंवा फुटलेली नाही आहे, क्रॅचसुद्धा नाही गेलेले. आणि त्यामध्ये ना मी क्लीन बघा कशी केली आहे, फक्त विम बार टाकला आहे आणि पाण्याने हिसळून घेतलं, ती लगेच क्लीन झाल्या आहेत माझ्या बॉटल्स, मस्त क्लीन झाल्यात. त्यामध्ये तुम्ही सोडा वगैरे टाकून पण क्लीन करू शकता, पण मी फक्त विम बार टाकले आहे. पण निरमा घालू नका. निरमा जर तुम्ही निरम्याने जर अशा बॉटल धुताल ना तर त्या घालायच्या टाळा. काय होतं माहिती आहे का, निरम्याचा हा नंतर आहे ना वास येतो, तो वास आहे ना लवकर जात नाही, सहजासहजी वास जात नाही आहे. त्यामुळे निरम्याने बॉटल्स धुवायचे तर सध्या तरी तुम्ही टाळा. बघा छान निघल्या आहेत ना बॉटल, मी काहीच जास्त कष्ट घेतले नाही आहेत, एकदम थोड्या कष्टांमध्ये मस्तपैकी माझे बॉटल्स क्लीन झालेले आहेत. आणि बॉटल्सची क्वालिटी पण खरंच खूप छान आहे. जर तुम्हाला घ्यायचे असतील ना तर मी तुम्हाला लिंक देईल, तुम्ही तिथून घेऊ शकता. मला ना खरंच म्हणजे असं माझं मी 2 बॉटल्स घेतल्यात ना, पण मला असं वाटत नाही की मी घेऊन चुकी केली आहे किंवा काही झालं आहे किंवा मला पश्चाताप पण होत नाही आहे मी घेतल्याचा, कारण खूप छान वाटते आणि युनिक असं काहीतरी नवीन पण वाटते ना. नंतर बघा आपण आहे ना जो डेली स्वयंपाक करतो, फोडणी देताना किंवा तडका देताना ना हे जे काही उडतात जे किंवा ज्या स्टाईल्स असतात ना आपल्या, ज्या काही अशा चिकट होतात ना, त्या म्हणजे एक आठवड्याच्या शेवटी ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी असेल ना त्या दिवशी तुम्ही क्लीन करून घेऊ शकता. मी डेली रुटीनमध्ये मी ह्या स्टाईल्स पुसत असते, पण काय होतं माहिती आहे का, माझा जिथपर्यंत हात पुरेल ना तिथपर्यंतच मी पुसून घेते, त्यामुळे जास्त काही खराब होत नाही. कारण आहे ना ह्या पांढऱ्या स्टाईल्स असल्यामुळे ना ते मला डेलीमध्ये ना जिथपर्यंत हात पुरेल ना तिथपर्यंत पुसून घ्यावेच लागतात. तर मी किचन आपल्याला जो खालचा किचन ओटा गॅस आहे ना तो डेलीमध्ये पुसून घ्यावाच लागतो. मग मी त्यासोबतच जे ह्या स्टाईल्स पण पुसून घेत असते. पण आज आहे ना सगळं मस्त चकचक घासूनच काढल्या होत्या. आणि ही जी खिडकी आहे ना ती पण मला आज क्लीन करायची होती, त्यामुळे ती पण मी एकदम असे घासून पुसून काढणार आहे. आणि जर माझा वरती जर हात नाही ना पुरला तर मी एकदम ग्रिलमध्ये चढून मी ती क्लीन करून घेणार आहे. आणि मी चढलेच आहे, तुम्ही बघू शकताय. नंतर नंतर मी वरती चढून, बाहेरून काय होतं माहिती आहे का, बाहेरून आहे ना डेलीमध्ये आपल्याला पुसता येत नाही, आतून आपण एक हात मारू शकतो पण बाहेरून नाही पुसता येत ना. त्यामुळे आज आहे ना मी चढून ग्रिलमध्ये उतरून मी त्या मस्तपैकी घासून आणि पुसून काढणार आहे. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, माझी जी खिडकी आहे ना ती पण मस्तपैकी अशी चकमक चकमक दिसेल. आणि मी संध्याकाळी आहे ना खिडकीमध्ये स्वतःला मस्त छान असे बघू पण शकते.
आणि तुम्हाला ना आता व्हिडिओमध्ये ना ऊन पण चमकताना दिसत असेल, कारण आता झालेली दुपार आणि मी दुपारी कामे आवरून घेते. कारण तुम्हाला तर मी आधीच सांगितले की मी उशिरा उठले होते आणि उशिरा उठल्यामुळे मला कामांना ना दुपार झाली होती. सो बघू शकता आता माझं फायनली मला कमेंटमध्ये नक्की सांगा की माझं किचन कसं दिसते, मी कशा पद्धतीने ऑर्गनाईज केलं आहे, माझी ही मांडणी पण कशा पद्धतीने मी ऑर्गनाईज केली, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आहे ना काल आहे ना आता मी इथे जे काही लावणार आहे ना तो आहे नॅपकिन हात पुसायचा. जर स्वयंपाक करताना आपण हात वगैरे धुतो सारखं सारखं, तर ते हात आहे ना आपण असं कपड्याला वगैरे पटकन पुसून जातो, तसं हो नाही म्हणून मी डीमार्टवरूनच आहे ना एक लाल कलरचा कपडा आणला होता. सो तो पण मी काल धुवून घेतला होता, तर मग आज तो मी फायनली लावून घेतला. सो सांगा आता मला माझं किचन कसं वाटते. आणि नंतर आहे ना ज्या काही वस्तू संपल्या होत्या ना त्या मला भरण्यांमध्ये किंवा डब्यांमध्ये भरायच्या होत्या, जसं की साखर ह्या ज्या काही पिशव्यांमध्ये मी ठेवते ना ते पिशव्यामध्ये ठेवलं ना की म्हणजे असं काहीच छान नाही दिसत. कारण ह्या पिशव्या ना मी जसं म्हणलं तर एक टीप आहे माझी, त्या टीपमध्ये ना मी सगळं ठेवून देत असते पिशव्या, पण छान नाही दिसत. आणि ही जी काही खसखस आहे ना ती मी ह्या बॉटलमध्ये टाकते. बघा किती दिवसापासून ही मी बॉटल जपून ठेवली होती की काहीतरी कामाला येईल, काहीतरी कामाला येईल. ह्या बॉटलमध्ये ना मी जी काही रंगीत सोप असते ना खायची, बडीशेप रंगीत कलरची, ती आणली होती. आणि मी खूप ती बडीशेप संपल्यापासून मी ही बॉटल टाकून नव्हती दिली, कारण जोपर्यंत जरी मला असं वाटत नाही ना की चला ही गोष्ट आता आपण टाकून द्यावी, तोपर्यंत तरी मी टाकून नाही देत. आणि बघा माझा किती मस्त फायदा झाला ना या बॉटल मी जपून ठेवलेल्याचा. यामध्ये मस्त खसखस अशी ठेवली आहे मी आणि खूप छान ऑर्गनाईज झालं आहे माझं, म्हणजे जे काही सामान ग्रोसरीचं खूप छान पद्धतीने ऑर्गनाईज झालं आहे. सो माझं जे काही नियोजन आहे ना ते तुम्हाला कसं वाटते आणि तुमचे जर काही एक्सपिरियन्स असतील ना तर ते पण तुम्ही कमेंट्सद्वारे माझ्यासोबत तुम्ही शेअर करू शकता. आणि ना मी तुम्हाला ना फुटाणे म्हणजे चणे असतात ना ते चण्याचे प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, हे जे काही नॉर्मल चणे आणि हे काळे जे ब्लॅक कलरचे चणे आहेत ना, म्हणजे काळ्या कलरचे चणे आहेत ना, तुम्हाला दिसत असेल ना फरक, एक ब्राउनी कलरचे चणे आणि एक ब्लॅक कलरचे चणे. तुम्ही कधी बघितले आहेत का ब्लॅक कलरचे चणे? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तर नव्हते बघितले ह्याच्या आधी कधी, पण मी महालक्ष्मीला गेले होते ना तर तिथे मला दिसले आणि मग दिसले म्हणून मग थोडेसे काहीतरी वेगळे असल्यामुळे ना मी ते घेऊन आले होते. सो मी तुझं तुम्ही अशा प्रकारचे पद्धतीचे चणे बघितले असेल ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मी फर्स्ट टाईमच बघितले होते तिथे आणि मी उचलून घेऊन आले. नंतर ही जी कसुरी मेथी आहे ना ती मला ना माझ्या मैत्रिणीने घेऊन दिली होती आणि ती पण मी एका भरणीमध्ये ना ऑर्गनाईज करून ठेवली, म्हणजे एका भरणीमध्ये भरून ठेवली आहे.
आणि नंतर ना ही हळदीची जी काय अर्धीच पुडी होती ती खूप म्हणजे 5-6 दिवसापासून ना माझ्या मांडीवर किचनवर अशीच लोळत होती. मी इकडे ठेवू तिकडे ठेवू इकडे उचलून ठेवू असं करत होते. आज फायनली तिला मी मसाला बॉक्समध्ये भरून ठेवले. मीठ पण मी भरून ठेवले. मला तिखट आणि मसाले पण भरून ठेवायचेत मसाला बॉक्समध्ये, पण मी नंतर ठेवेल भरून ते. आणि आहे ना नंतर सगळी कामं आवरल्यानंतर जे काही सगळ्यात शेवटचं काम असतं ना आपलं, म्हणजे ज्या कामाने जे काम की ज्या कामाने ना आपल्या सगळ्या कामांचा the end होतो, असं काम म्हणजे फरशी पुसणं. <clears throat> सगळी कामं आवरल्यानंतर ना मी फरशी मस्तपैकी छान पुसून घेतली. मी रोज काय करते माहिती आहे का, पोछा असतो ना, मॉब असतो ना, मॉबने फरशी पुसून घेते, कारण मला रोज तेवढा टाईम भेटत नाही. मला घाई गडबडीत असते मी, मला ऑफिसला वगैरे जायचं असतं ना, त्यामुळे मग मी असं ना मॉबने फरशी पुसून पटपट काम आवरून घेत असते. पण आज सुट्टी आहे म्हणलं आणि आज अशी मी दमले पण खूप होते, पण नाही बोलले, दमायचं नाही. एक मोटिवेशन मनात निर्माण केलं आणि नंतर छान हाताने मी फरशी पुसून घेतली. आणि हा जो फ्रीज कवर आहे ना तो मला खाली 100 रुपयाला भेटला जत्रेत. आणि नंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आता माझं किचन कसं वाटते. सो <clears throat> 4 ते 5 तासाची माझी मेहनत 18 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेली आहे. चला व्हिडिओ.